Pratiksha's cooking pointमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी कोणतीही रेसिपी घेऊन नाही आली, तर मी आज तुम्हाला नवीन स्वयंपाक शिकणाऱ्यांसाठी काही खास टिप्स सांगितल्या आहेत. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि अशाच नवनवीन टिप्ससाठी, रेसिपीसाठी Pratiksha's cooking pointला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आपण टिप्सला सुरुवात करूया. पहिली टिप्स आहे, सुरुवात सोप्या पदार्थांनी करा. म्हणजे जे मुलं मुली स्वयंपाक शिकत आहेत त्यांनी अतिशय साधी आणि सोपी रेसिपी करायची आहे. म्हणजे सुरुवातीला कठीण रेसिपीऐवजी सोप्या आणि परिचित पदार्थांनी स्वयंपाक शिकायला सुरुवात करा. जसे की आपल्याला भात, डाळ आणि भाजी अशा पदार्थांनी त्यांनी स्वयंपाक शिकण्यासाठी सुरुवात करायची आहे. दुसरी टिप्स आहे, सामग्री आणि पाककृती योग्य प्रमाणात ठेवा. प्रत्येक पदार्थांसाठी योग्य प्रमाणात सामग्री वापरा. म्हणजे कृती वाचताना प्रत्येक टप्प्याचे योग्य प्रमाण लक्षात ठेवा, ज्यामुळे पदार्थाची चव बिघडणार नाही. तिसरी टिप्स आहे, स्वयंपाकाची तयारी करा. म्हणजे जी आपण रेसिपी बनवणार आहोत त्याची तयारी करायची आहे. म्हणजे सर्व साहित्य जमा करायचं आहे, त्या रेसिपीमध्ये आपण काय वापरणार आहोत ते सर्व जमा करायचं आहे आणि मग आपण रेसिपी बनवायला सुरुवात करायची आहे. म्हणजे जे मुलं मुली शिकणार आहेत त्यांनी पहिले कोणती रेसिपी बनवणार आहेत, त्याचं सामान काय लागणार आहे ते सर्व आधी जमा करायचं आहे आणि मग रेसिपीला सुरुवात करायची आहे. चौथी टिप्स आहे, स्वयंपाक करताना आनंदी राहा. स्वयंपाक करताना सकारात्मक आणि आनंदी राहा, यामुळे पदार्थाची चव आणि तुमचा अनुभव दोघेही चांगले राहतात. पाचवी टिप्स आहे, नवीन गोष्टी शिकण्याचा प्रयत्न करा. म्हणजे जे नवीन नवीन स्वयंपाक शिकत आहेत, स्वयंपाकामध्ये नवीन गोष्टी शिकण्यासाठी तयार राहा. नवीन पाककृती आणि तंत्राचा वापर करून आपल्या स्वयंपाकाला एक वेगळा अनुभव द्या. नंतरची टिप्स आहे, सराव करा. म्हणजे जे स्वयंपाक शिकत आहेत, काही काही रेसिपी त्यांच्या बऱ्याच वेळा बिघडतात सुद्धा, तर तुम्ही काय करायचं आहे, स्वयंपाक शिकण्यासाठी नियमितपणे सराव करणे आवश्यक आहे. रोज थोडा थोडा स्वयंपाक करून आपली कौशल्य सुधारता येतात. स्वयंपाक करताना सुरक्षितता बाळगा. म्हणजे तुम्हाला काय करायचं आहे, तुम्ही नव्यानेच जर स्वयंपाक बनवायला गेले किचनमध्ये तर तुम्हाला सुरक्षितता बाळगायची आहे. स्वयंपाक करताना सुरक्षितता लक्षात ठेवा. गॅस, तेल आणि गरम वस्तू हाताळताना विशेष काळजी घ्या. सुरुवातीला तुम्हाला स्वयंपाक शिकताना काय करायचं आहे तर मदत घ्यायची आहे. जर तुम्हाला काही शंका आणि प्रश्न असतील तर अनुभवी व्यक्तींकडून तुम्ही मदत घ्या. म्हणजे तुम्ही आज पहिल्यांदाच जर रेसिपी बनवायला गेलात आणि तुम्हाला काहीच त्याच्यातलं माहिती नसेल तर तुम्ही दुसऱ्याला कोणाला तरी विचारा, त्याची मदत घ्या आणि मग ती रेसिपी बनवा. त्याच्यानंतर तुम्हाला टिप्स सांगणार आहे, स्वयंपाक करताना नोट्स घ्या. म्हणजे तुम्हाला जी रेसिपी आवडली असेल, जी पाककृती आवडली असेल त्याचे काही टिप्स लिहून ठेवा, यामुळे तुम्हाला भविष्यात मदत होईल.
शेवटचे टिप्स आहे, स्वयंपाक करताना मन शांत ठेवा. जर तुमचं मनच शांत नसेल तर ती रेसिपी बिघडून जाण्याची जास्त शक्यता असते. म्हणून स्वयंपाक करताना कधी पण काय करायचं आहे तर आपलं मन शांत ठेवायचं आहे. मन शांत ठेवल्यामुळे स्वयंपाक रेसिपी अतिशय सुंदर होते. म्हणून मन शांत ठेवायचं आहे. स्वयंपाक करताना मन शांत ठेवा, यामुळे तुम्हाला चांगलं पौष्टिक रेसिपी खायला बरं वाटेल. म्हणून मन शांत ठेवून आपल्याला रेसिपी बनवायची आहे. अशाच नवनवीन टिप्ससाठी Pratiksha's cooking पॉईंटला सबस्क्राईब करा. Pratiksha's cooking पॉईंटमध्ये खूप साऱ्या टिप्स दिलेल्या आहेत, त्याच्याशिवाय नवनवीन रेसिपी दाखवलेल्या आहेत, तर तुम्ही सबस्क्राईब करा. आणि माझी व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट आणि खूप सारा शेअर करा.